यांच्याकडून चालू कुस्तीसाठी रामचंद्र रुद्रवाणी निखिल पाटला कुस्तीसाठी जो मल्ल विजय होईल त्याच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कुस्तीवरती प्रेम करणारी सर्व मंडळी, धन्यवाद रावसाहेब. तिथल पाणीवरती घटना काय होऊ शकतो. अतिशय कमी काळामध्ये चांगली प्रगती करणारा, चांगली चांगली प्रगती करणारा पोरगा आहे. अमित गोरे तुम्हाला कळाले असेल काय पोरगा आहे तो. असा शुभम पवार, वय वर्ष अवघ चौदा वर्ष, इयत्ता नववीत आहे, नववीत, पण काय कुस्ती करतोय.
लाईट मध्ये चांगला दिसेल लाईट.
आणि हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा सुजल कांबळे.
ग्राउंड आहे. ह्याला पकडले दुसरी सगळी लावायला लागेल. पकडले जाऊ.
अपघात झाला या पोराचा, त्यातून सुदैवानं बचावला आणि पुन्हा मी कुस्तीच करणार असा अट्टहास मनाशी चंग बाळगलेला पोरगा सुजल कांबळे. टेलर मधली गर्दी आयोजकांना विनंती कमी करा. टेलर मधली
शक्तीच्या पोरग्याचा बर्थडे तिकडे जायचं अजून. तो आणि कुस्त्या संपल्यावर.
दोन कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे. ज्या कुस्तीचा निर्णय बरा
तुला दिसतंय का?
बाहेरली तिथं एक
हात टाकलाय ना त्याने.
वा सातारा जातात सातारा. शुभम पवार वरणे आबाबोडीचा पोरगा विजय झाला सुजल. दोघांचं कौतुक आहे दोघांचं.
सुजल
योगेश अप्पा फौजदार टाळ्या करा. शुभम आतमध्ये चल. शुभम शुभम पवार आतमध्ये चल. जरा टाळ्या करा शुभम पवार साठी.
हे नाही, ही नाही.
त्या सुजल का हो अलगी हो थांबकी. आणि इकडे निखिल विजय झाला. निखिल तुझ्यासाठी राऊत साहेबांच्या वतीने पाचशे रुपये, लक्ष द्या.
हा
या शुभम पवारसाठी जरा टाळ्या करा. वय वर्ष
सुजल कांबळे आणि नितीन नितीन नाही, शुभम आहे
आणि
येतील ना, नंबर घेऊन येतील ना.
शुभम पवार,
त्यांच्याकडे. हा पाच
शुभम पवारच्या कुस्तीसाठी यासाठी चषक आहे, चषक आहे. बोला, नऊ नंबरची कुस्ती लागते.
नंबर बघ. चार नंबरचे आहे रामारूप
प्रणव मोरे हातभरीकर सैदापूरचा आणि ओंकार शिर्के आलोचा या कुस्ती संशोधनाचे अमोल रमेश पवार,
निखिल पाटील.
हा देतो देतो.
त्याचप्रमाणे अजय कावरे यांच्याकडून कुस्ती पुरस्कृत आहे. एक मिनिट थांबा.
ते बाहेर
त्या शुभम पवारसाठी बक्षीस आलेलं आहे चांगली कुस्ती केल्याबद्दल.
चार नंबर. हा चार खाली आहे रे, नऊ नंबर आहे. हा
चार नंबरच आहे.
भगवान यांच्याकडून
विजेता विजेता
शुभम पवारसाठी शंभर रुपये आणि या ठिकाणी मानाचे चषक दिले जात आहे. नवलाई देवी यात्रेनिमित्त, भैरवनाथ देवी यात्रेनिमित्त
चषक पलीकडे आहे का?
त्यात शुभमची काय, शुभमचे किती आहे?
महाराज रेडमेन तांडे स्वप्नील हायकाचे स्वप्नील पवार, स्वप्नील पवार खाली चला.
हाय हाय इकडं आहे, हाय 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 इकडं आहे,
स्वप्नील.
खाली या. आपल्या वतीनं शुभम पवार या ठिकाणी जायचे.
चप्पल काढ आधी पेशंट
स्वप्नीलचे पिताश्री आहेत का इथं? पुढे चला. वर्ण्याकरांना काय कुस्ती केली चाचा सासपडकर चाचांच्या देखील शुभमसाठी शंभर रुपये आणले बाप्पा. एवढा चांगला पैलवान घडलाय कमी काळामध्ये. सात नंबरची कुस्ती लागते. आम्ही चौगुले हातभरीकर संकेत करा. हे शुभम, अरे बक्षीस घे की तुझं.
त्यांचं स्पॉन्सर बी पोकरा.
हो, पावसर पुकारता, एक मिनिट लक्ष द्या. पावसर देखील पुकारतोय.
मोबाईल दे.
सगळे पावसर पुकारतोय, लक्ष द्या. सात नंबरची कुस्ती लागते. सात नंबरची या कुस्ती सहावी जाते. भैरवनाथ दूध संघ एकावर आहेत का कोण इथं? प्रोप्रायटर भैरवनाथ दूध संघाचे प्रोप्रायटर आहे का इथं? आणि संपलेल्या गोष्टीमध्ये इकडं खराड्याचा पुरावे विजय झाला, नोंद घ्या. धन्यवाद.
रमण धन्यवाद. चांगली कुस्ती त्यांची.
यांचा नंबर नंबर किती?
कुस्ती लावा, पुकरून लावा. गंधराज शुभम.
हा, नऊ नंबर, नऊ नंबर.
शुभम शुभम पवार माईक संपर्क.